पाचवीला पुजलेलं दारिद्र्य, वय झाल्यामुळं बाबाला आलेलं म्हातारपण आणि नवऱ्यानं टाकलेली असा शिक्का घेऊन धर्माची लेक बिजा आता माहेरीच राहू लागली. पण तिनं एका खोलीत स्वतःला कोंडून घेतलं. का? या बघूया व्यंकटेश माडगूळकर लिखित धर्मा रामोशी या कथेत. नमस्कार, मी अक्षरा पाटील. पुस्तक वाचन या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. मित्रांनो, व्यंकटेश माडगूळकर लिखित धर्मा रामोशी ही कथा आज आपण बघणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर पहिल्यांदाच असाल किंवा चॅनल यापूर्वी सबस्क्राईब करायचं राहून गेलं असेल तर चॅनलला आधी सबस्क्राईब करा आणि कथा कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. धर्मा रामोशी. सांज व्हावी, ऊन सावली परस्परात मिसळून विसावावी, गुरे वासरे रानातून घरी परतावीत, दिवसभर शेपट्या नाचवीत चिवचिवाट करीत भिरभिरणाऱ्या चिमण्या वळचणीत शिराव्यात, घराघरातून सांजवाती उजळाव्यात. अशा या कातर वेळी धोत्राचा सोगा खांद्यावर टाकून अंगणातल्या अंगणात शतपावली घालावी. कधी उघड्यावर टाकलेल्या खाटल्यावर पडून हळूहळू उजळणाऱ्या आभाळाकडं पाहावं, कधी तुळशी वृंदावनाच्या कट्ट्यावर बसावं, कधी हाताची घडी छातीशी दुमडून दरवाजात उभं राहावं आणि बाहेरल्या पायरीशी काठी वाजावी. आवाज यावा, दळण आणाजी अक्का. धर्माची ही साद मी आज 1.5 महिना ऐकतो आहे आणि मनात कष्टी होतो आहे. धर्मा आता भलताच थकला आहे. कधी काळी खणखणीत ठणठणीत असलेलं त्याचं शरीर आता विरल्या वस्त्राप्रमाणे जीर्ण झालं आहे. चालताना, उठताना, बसताना त्याला आता घडी घडी काठीचा आधार घ्यावा लागतो. कानांना नीट ऐकू येत नाही, डोळ्यांना नीट दिसत नाही. गोरटेल्या रंगाचा, नीटस बांध्याचा हा इमानी रामोशी आता थोड्या दिवसांचा सोबती आहे. आयुष्यातले अखेरचे दिवस कसेबसे ढकलतो आहे हे त्याला माहीत आहे. गावातील बहुतेक लोकांना माहीत आहे. नोकरी धंद्यापायी परगावी राहणाऱ्या आणि वर्षातील एखाद दुसरा महिना घरी येणाऱ्या माझ्यासारख्याला सुद्धा माहीत होतं. पण ते तीव्रतेनं जाणवलं अगदी अलीकडं. धर्माला अगदी जवळून निहाळलं अगदी काल परवा. 1.5-2 महिने राहण्यासाठी म्हणून बरेच दिवसांनी मी घरी आलो होतो. शहरी जीवनाची सवय लागल्यामुळं कधी करमेनासं होई, बाहेर पडून चार माणसात मिसळायलाही नको वाटे. घरातच काहीतरी करीत बसे. असाच एकदा परसात जास्वंदीच्या झाडाला आळं करीत बसलो होतो. न्याहारीची वेळ होती. कोवळ्या उन्हात बसून माझा उद्योग चालला होता. बुंद्याशी चांगलं रुंद आळं केलं. पिवळी झालेली किडलेली पाने खुडून टाकली. आडाचं 2 पोरे पाणी काढून घातलं. एवढ्यात घाईघाईनं आई आली नि म्हणाली.
आंब बघ कुठं मिळाली तर, तुझ्या चुलत्याच्या पोटात दुखतंय. मी हात धुवून उठलो आणि सोफ्यावर गेलो. घोंगड्यावर पडून काका कण्हत होते. इथं रामोशवाड्यात बघ, धर्माकडे सुद्धा असेल, पुन्हा आई म्हणाली. मी बाहेर पडलो आणि रामोशवाड्याच्या दिशेनं पावलं उचलली. प्रथम धर्माकडे गेलो. खोपटाच्या बाहेरच धर्मा उन्हाच्या तिरपेला पुढ्यात थाळी घेऊन उघडावागडा बसला होता. कमरेला केवळ फक्त एक हातभर धडपा होता. काशाच्या लखलखीत थाळीत कसल्या तरी पालेभाजीचा उकडलेला लगदा आणि तांबड्या रंगाची अर्धी तीन चतकोर भाकरी होती. बाजूला ठेवलेल्या पाण्याच्या तांब्यावर एक हात ठेवून धर्मा एक एक घास सावकाश खात होता. काय धर्मा, न्याहारी चालली आहे? धर्मानं वर पाहिलं. तोंडाजवळ नेलेला घास पुन्हा थाळीत ठेवला आणि अपराध्यागत चेहरा करून तो म्हणाला, होय जी, होय. बसल्या बसल्याच तो पलीकडे सरकला आणि कोपऱ्यातलं एक तटकर सारखं करीत म्हणाला, टेका ह्याच्यावर. काय एरवाळी पाय वळवलं गरीबाकडं? धर्माच्या न्याहारीत आडकाठी आली म्हणून मीही संकोचलो होतो. उभ्या उभ्याच बोललो, टेकत नाही आता धर्मा. हरभऱ्याची आंब काही धरली असशील तर दे. काकांच्या पोटात दुखत आहे. थोडी आमनी साखर देऊन पाहतो. स्वतःच कशाला हेलपाटा घेतला जी? सांगून धाडलं असतं, निदान उमऱ्यावर उभं राहून हळी दिली असती तर आलो असतो घेऊन. एवढं बोलून धर्मानं दाराकडं तोंड केलं आणि तो बोलला, बजे, आमचा शिसा आणून दे धन्यांना. आत थोडी हालचाल झाली आणि काळा सावळा हातच फक्त बाहेर आला. शिसा ठेवून परत दिसेनासा झाला. धांदल होती म्हणून मी शिसा घेऊन बाहेर पडलो, पण मन विचारात होतं, बजा बाहेर का आली नाही? धर्माचं जेवण असलं कसलं? माझ्यासारख्या परिचित आणि गावच्या माणसापुढं यायला लाजायला बजा काही पाटला देशमुखांची नव्हती. थाळीभर भाजी आणि चतकोर भाकरी खाऊन धर्मा न्याहारी आटपतो की काय? यानंतर एकदा सवडीनं मी धर्माकडे गेलो. सारी चौकशी केली आणि धर्मानंही मोकळ्या मनानं सारं सांगून टाकलं. कापऱ्या आवाजात तो म्हणाला, घोडं थकलं आता धनी, कामधंदा होईनासा झाला. चालता हात होता तवर वल्ला वाळला तुकडा मिळत होता. आता काय, त्यात हे असं दिसालं. वंगाळ वंगाळ, भल्या भल्ल्यांना दोपारची भरांत पडलीया. मग आम्हा गरिबांचं काय? 2 सालं झाली, पाऊस नाही, पाणी नाही, दुष्काळ पडलाय आपल्या मुलकात. 5 चिपट्यांची धारण झालीया. का घ्यायचं आणि काय खायचं? त्यात बजीला दाल्ल्यानं टाकलीया, ती बी घरी बसलीया.
मग पोटापाण्याचं काय करतोस धर्मा? भागवतो कसं तरी कळण कोंडा करून. कधी रताळं कधी गाजर उकडतो आणि खातो बापले. कालच्याला तुम्ही आला तवा पोरीनं तांदळीची भाजी आणली होती रानातनं वटाभर. ती उकडून मीठ घालून खाल्ली कोरकोर भाकरी संग. बकऱ्यावानी पालापाचोळा खाऊन जगायचं आलं कपाळी. वंगाळ वंगाळ आतडं तोडून धर्मा बोलत होता. मला भारी वाईट वाटलं. एक वृद्ध रामोशी ज्यानं माझ्या वाडवडिलांची सेवा चाकरी केली तो पालेभाजी उकडून खातो आणि दुपारची वेळ भागवतो हे मला ठाऊकही नसावं. असं आहे तर घरी कधी नाही आलास, बोलला नाहीस. माझ्याकडं राहिलं, आईकडं जाऊन कधी बोललास? धर्मानं खाली मान घातली. नाही बोललो. किती जणांचं बघावं त्यांनी. आबाळ फाटलं या, कुठं म्हणून लावावं ठिगळ. धर्माच्या या उत्तरावर मी काय बोलावं? गप्प राहिलो. काही वेळ तोही गप्प राहिला. बराय, बघतो मी. एवढं बोलून शेवटी मी धर्माचा निरोप घेतला आणि जड मनानं घरी आलो. संध्याकाळी बसल्या बसल्यास धर्माची गोष्ट आईपाशी काढली. तशी तीही खूप हळहळली. वाईट दिवस आले बघ. गोरगरिबांना उपाशी मरायची पाळी आली. आपल्या गावची किती म्हारं पोरं गेली म्हणे गाव सोडून जगायला. पोटासाठी हिंडायची आता दाही दिशांना. तरणे ताटे जातील, पण या म्हाताऱ्या धर्मानं कुठं जावं रे? होय, फार थकलाय तो. फार इमानी बघ. एकदा सांगोल्याहून इकडं यायचं होतं. घोडं होतं बरोबर. मी, तुझे वडील आणि थोरला अण्णा. येताना यांनी धर्माला आणला होता सोबतीला. इकडे तिकडे करता करता उशीर झाला. अण्णा लहान होता तेव्हा. त्याला पुढं घेऊन मी बसले घोड्यावर आणि हे आणि धर्मा चालू लागले सोबत. तेव्हा चांगला उमेदीत होता तो. घोडं झपाट्यानं काढलं तरी घरी पोचेपर्यंत दिवेलागण होऊन गेली. घोड्यावरून इकडे तिकडे करते तो एकदम ध्यानात आलं आणि केसात हात गेला. ध्यानात आलं की येताना खोवलेलं फूल नाही सोन्याचं डोक्यात. वाटेत कुठंतरी सांडलं. जीव हळहळला. कुणाला सांगावं तरी चोरी. धर्मा खोगीर उतरून घोड्यापुढं गवत टाकत होता. त्याला म्हणाले, धर्मा, फूल पडलं बाबा वाटेत. त्यावर भाकरी सुद्धा खाली नाही. धांदलीनं मला म्हणाला, अक्का कंदील द्या लावून. आणि तशा रात्री ते एवढंसं फूल शोधण्यासाठी पडला बाहेर अंधारात. आणि सांगायचं कारण म्हणजे चांदणी उगवायला फूल घेऊन आला माझ्या सासरचा धर्मा नाईक. होय नाही अगं, मग या दुष्काळात उपाशी मरतोय तो, पाला उकडून खातोय तो. मी बरा उपाशी मरू देईन रे त्याला. मला माहिती नव्हतं. या घरकामाच्या रगाड्यातून सवड कुठं होती मला इकडे तिकडे पाहायला. पण त्याला सांग, 4-8 पायली धान्य घेऊन जा म्हणून. आणि त्या बजीला म्हणावं, मोकळी बसू नकोस, रोजचं दळण नेत जा. कुणी दळायला दुसरं मिळत नाही मला. महिन्याच्या महिन्याला तेवढेच पैसे होतील मीठ मिरचीला.
आई, तिनं दळलेलं दळण चालणार तुला? अरे, एवढा मोठा खटला आहे, गडी माणसांसाठी रानात पाठवायच्या भाकरी करता येतील त्या पिठाच्या. आणि तेव्हापासून धर्मा असा रोज संध्याकाळी दळणासाठी घरी येऊ लागला. त्याला पाहून मी हळहळू लागलो. संध्याकाळी अंधारातनं चाचपडत येऊन दळण घेऊन जायला त्याला खूप त्रास होई. प्रथम प्रथम तर आमची कुत्री त्याच्या अंगावर धावून जाई. तिला चुकवता चुकवता धर्मा धडपडे, बाजूच्या भिंताडावर कोलमडे. त्याचे हे हाल पाहून मी एकदा म्हणालोही, धर्मा, अरे हा थकला भागला देह ओढत रोज येतो जातोस, घरी बजा आहे, तिला का नाही पाठवून देत? त्यावर तो म्हणाला, कशाची तकलीफ, तसा थकलो नाही अजून. इळाभरात सांगोल्यास जाऊन माघारी येईन. बजीला तुमच्या कुत्र्याचं भ्या वाटतं, नग म्हणती वाड्यात यायला. मग मीही जास्त बोललो नाही. नेहमीप्रमाणे धर्मा कडूस पडल्यावर काठी आपटत येई आणि दळण घेऊन जाई. सकाळी ऊन जोतं चढून आली म्हणजे पीठ घेऊन येई. मनात आलं तर कधी अंगणात उन्हाला बसे, कधी माझ्याशी कधी आईशी चार शब्द बोले आणि निघून जाई. आता त्यांचं बरं चाललं आहे. महिना उलटला. पौषातली थंडी जीव खाऊ लागली. दिवस मावळायला अंगावर चढलेली घोंगडी सकाळी दिवस उगवून न्याहारीची वेळ झाली तरी खाली उतरेना. चावडीपुढं हातभर खड्डा खणून सुताराच्या मेटावरला चाराचुरा टाकून पेटवलेली शेकोटी दिवस माथ्यावर आला तरी विझेना. पोरबाळं ठिकठिकाणी काटक्या कुटक्या जमवून शेकोटी करीत आणि हातपाय शेकत बसून राहत. तशा विलक्षण थंडीत अंगावर एक फाटकं तुटकं घोंगडं घेऊन धर्मा सकाळ संध्याकाळ दळण घेऊन जात होता, पीठ आणून देत होता. सकाळी थोडा वेळ तो उन्हाला बसे. जीर्ण झालेल्या त्याच्या देहाला थंडीचा भारी त्रास होत असावा. त्याला लटलट कापत जाता येताना पाहून माझं आतडं तिळतिळ तुटे. राहावलं नाही म्हणून पुन्हा एकदा मी त्याला सुचवलं, धर्मा, होत नाही आता तुझ्याच्यानं, बजाला देत जा पाठवून दळणासाठी. त्यावर धर्मानं कष्टी नजरेनं एकवार माझ्याकडं पाहिलं. त्याचे लोंबते ओठ थरथरले. त्याला काही बोलायचं असावं. घटकाभर खाली जमिनीकडं बघत तो बसून राहिला. मला अनुभव आहे की महार मांग अडलं नडलं म्हणजे घरी येताच आणि उगीच बसून राहतात. खोदून विचारलं म्हणजे मग हलकेच बोलतात, काय नाही जी, कोरड्यासाला काहीतरी द्या म्हणून मागाय आलो होतो अक्काकडं. त्यांची अडचण ती केवढी, पण संकोचानं म्हणा किंवा देतील की नाही या भीतीनं म्हणा, ते कधी आल्यासरशे पटकन बोलून नाही दाखवायचे. म्हणून मी सहानुभूतीच्या स्वरात विचारलं, गप्प का झालास? काही अडचण आहे का? जोंधळे हवेत का? त्यावर खाली पाहतच तो म्हणाला, नाही जी, धोत्राचा एखादा धडपा असला तर बघा. लय दिस मागीन मागीन म्हणतोय, पण लाजच वाटायची.
थंडीचं गुंडाळायला नाही काय? अरे त्यात कसली लाज, थांब हं पाहतो मी. एवढं बोलून मी आत गेलो. माझं एक वापरायचं बऱ्यापैकी धोतर घेऊन बाहेर आलो आणि त्याच्या अंगावर टाकलं. हे घे, चांगलं धड आहे, 2-3 महिने सहज जाईल तुला. ते उचलून घेऊन धर्मा हळूहळू दिसेनासा झाला. त्यानंतर दुसरे दिवशी काही कामानिमित्त मी परगावी गेलो. 3-4 दिवसांनी परत आलो. सकाळी पाहतो तो धर्माऐवजी बजा आलेली पीठ दळायला. मला पाहताच तिनं पदर ओढला आणि तोंड बाजूला केलं. मी बोलणार होतो की काय ग बजा, इतके दिवस त्या म्हाताऱ्याला का दिलास त्रास, पण तसे न बोलता म्हणालो, आज तू आलीस दळण न्यायला, धर्मा बरा आहे ना? तिनं मान हलवली आणि म्हणाली, जी बरा आहे. आणि इतके दिवस बजा दळण नेण्यासाठी का येत नव्हती, आंबेचा शिसा देताना ती बाहेर का आली नाही, याचं कारण मला कळलं. बजाच्या अंगावर मी धर्माला दिलेलं धोतर होतं. लुगड्यासारखा तिनं त्याचा उपयोग केला होता. धन्यवाद. अशाच नवनवीन आणि विविध विषयांवरच्या कथा, कविता आणि पुस्तकांसाठी पुस्तक वाचन बाय अक्षरा पाटील हे चॅनल सबस्क्राईब करा आणि कथा कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. Thank you.